विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मागील हंगामातील ऊसाचा हिशोब कायद्यानुसार देणे बंधनकारक असताना अद्यापही काही कारखान्यांनी दिलेला नाही. तसेच शुगर केन ॲक्ट 1966 नुसार हंगाम सुरू करण्यापूर्वी स्थानिकच्या दोन वर्तमानपत्रातून ऊसाचा दर किती देणार हे जाहीर करूनच कारखाने सुरू करण्याचा देखील कायदा आहे. याबाबतही सदर कारखान्यांनी उल्लंघन केल्यामुळे वारणा कारखान्याकडे जाणारी ऊस वाहतूक पूर्णपणे रोखून धरण्यात आली. यावेळी वडगाव पोलिसांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, पण हे आंदोलन कायद्यानुसार असल्याचे त्यांना दाखवण्यात आले. तसेच वारणा कारखाना कायद्याचे उल्लंघन करून हंगाम सुरू करत असल्याचेही सांगण्यात आले. 1 नोव्हेंबर 2025 पासून तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखाना सुरू केलेला आहे. परवानगी न घेता साखर कारखाना सुरू केल्यामुळे त्यांनी कायद्याचा भंग केलेला आहे. वारणेची ऊस वाहतूक रोखल्यानंतर कारखान्याचे शेती अधिकारी प्रमोद पाटील यांनी सर्व आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी यावर्षीच्या गळीत हंगामाचा ऊस दर जाहीर करूनच व पाठीमागचा हिशोब देऊनच साखर कारखाना चालू करावा अशा पद्धतीची मागणी केली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, स्वाभिमानी शेतमजूर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वैभव कांबळे, गब्बर पाटील, शिवाजी आंबेकर, सागर माळी, पांडुरंग इंगळे, तानाजी तेली, बबन माने, विजय पाटील, माणिक पाटील, नामदेव पाटील, कृष्णात पाटील, नानासो इंगळे, उत्तम पाटील, रमेश गायकवाड आदींसह शेतकरी उपस्थित होते.
वारणा कारखान्यानं गाळप परवाना नसताना ऊसतोडी चालू केलेली आहे. वास्तविक स्थानिकच्या दोन वर्तमानपत्रातून शुगरकेन ऍक्ट 1966 नुसार FRP किती देणार हे जाहीर करूनच कारखाने सुरू करण्याचा कायदा आहे. याशिवाय मागील हंगामातील म्हणजे 24-25च्या हंगामातील हिशोब देऊन त्यातील नफा RSF नुसार शेतकऱ्यांना देणे सुद्धा कायद्याने बंधनकारक आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही कारखाने हा नियम पाळलेला नाही आणि साखर आयुक्तांनीही त्यांना कारखाना गाळप परवाना दिलेला नाही. असं असताना कारखाने का सुरू झाले? यासाठी आज आम्ही इथं शेतकऱ्यांची वाहनं अडवलेले आहेत. पहिल्या याच्यात आम्ही त्यांना समज देत आहोत, कारखान्यानं रीतसर कायद्याचं पालन करावं, पहिला हप्ता जाहीर करावा, मागील हंगामातील किती पैसे आमचं देणं लागतंय ते जाहीर करून द्यावं आणि मगच कारखाना सुरू करावा, अन्यथा आम्ही सर्व ऊसतोडी रोखून धरणार, हा आम्ही आज इशारा देतो.
कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखाने या ठिकाणी चालू झालेले आहेत, परंतु एकाही साखर कारखान्यानं यावर्षी किती देणार, FRP अधिक किती देणार याच्यावर मात्र कुणीही तोंड उघडलेलं नाही. त्यामुळे आमचं सर्व साखर कारखान्यांना आव्हान आहे की आतापर्यंतच्या महागाईचा विचार करता, रासायनिक खतांच्या वाढ विचार करता तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना, ऊस उत्पादकांना कोणत्याही परिस्थितीत दर जाहीर केल्याशिवाय साखर कारखाने चालू करू नयेत. त्याचबरोबर गेल्या वर्षीचं या ठिकाणी हिसाब कुठल्याही कारखान्याने केलेला नाही, तो हिशोब करावा आणि या ठिकाणी उर्वरित हप्ता सर्व ऊस उत्पादकांना द्यावा आणि त्यानंतरच साखर कारखाने चालू करावेत, अशा पद्धतीचं आम्ही आवाहन करतोय. अन्यथा सर्व साखर कारखाने या ठिकाणी आम्ही आंदोलन करून बंद केल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी एकजुटीचा पहिला हप्ता जाहीर पहिला हप्ता जाहीर मागील हंगामाचा हिशोब मागील हंगामाचा हिशोब जय शिवराय किसान संघटनेचा जय शिवराय किसान संघटनेचा
विजय असो. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो.